न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र प्रारंगत प्रौढ प्रताप.
शस्त्र अष्टप्रधान उद्देश न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ.
नमस्कार मित्रांनो, मी Vijay Shitole तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला थंबनेल आणि डिस्क्रिप्शन बघून कळलंच असेल की आपण कुठं आलो. तर आपण आलो आज महारा महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे एकावन्नव्या राज्याभिषेकला. आता इकडनं आलो आम्ही आणि आम्ही गाडी तिकडे लावली आपली टू व्हीलर. आणि इथं इथं आम्ही बसची वाट बघतोय, कारण इथून आपली गाडी पुढे सोडत नाही पोलीस. गाडी इथं लावावं लागली आणि इथून बसची वाट बघतोय. इथून ते आपल्याला ते वरी गाड्याच्या अर्ध्यात बस स्टँड बस स्टँड वगैरे काहीतरी आहे तिथं तिथवर सोडणार. तर तिथून आम्ही परत ट्रेक करायला चालू करू. तर चला बस बसची वाट बघतो आम्ही. बस आल्यावर तिकडे भेटू. मित्रांनो बघू शकता ते तिकडे टकमुक चौक आहे आणि हा हे कणी हिरकणी कडा इकडचा. तर तिथं जायचं आपल्याला. तर चला
गड चढायला सुरुवात करू मित्रांनो.
तर आपण गड चढा चढायला सुरुवात करतोय. आपली बस इथंच थांबले. हे बघू शकता किती गर्दी, पूर्ण बस वगैरे थांबले होते, त्यामुळे आपण इथंच उतरलोय. तर इथून आपण चालत जाणार आता. तर चला.
मित्रांनो, हा पाईप आम्ही झेंड्यासाठी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही आता झेंडा बसवणार आहे वरती जाऊन.
<laughs> प्रशासनाने एकदम अतिशय उत्तम सोय केली आहे. आज राज्याभिषेक होतो, तिकडे बाथरूम आहे आणि येण्या जाण्यासाठी अशा मस्त बस केल्या आहेत, भरपूर अशी सोय केली आहे. हे बघू शकता बाथरूम वगैरे इकडे. आता बॅक साईडला मित्रांनो बघू शकता किती किती शिवप्रेमी आले आहेत.
तर मित्रांनो बघू शकता आपण वरी चाललो आहे आणि तिथं ते हे बघू शकता, ते वाघबीळ ते बघू शकता. हे बघू शकता मित्रांनो, जागोजागी असे खा खाण्यापिण्याची सोय आहे, असं काही टेन्शन नाही एवढं. असे महाराजांच्या मूर्त्या वगैरे खाण्या खाण्यापिण्याचे सगळे स्टॉल आहे तिथं, तुम्ही निवांत येऊ शकता, असं एवढं काही टेन्शन नाही खाण्यापिण्याचे.
मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाविषयी जाणून तर घेणारच आहोत, परंतु रायगडाविषयी सुद्धा जाणून घेणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव म्हणजेच सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला स्वतःच राज्याभिषेक करून घेतला आणि एका सार्वभौम राज्याचा जयघोष केला.
बघू शकता इथं जागोजागी अन्न छत्र सेवा चालू आहे, पाण्याची सोय आहे, सगळं जागोजागी चालू आहे यांचं चालू.
कित्येक वर्षे गुलामीत राहिलेल्या मराठी मुलुखात नवचैतन्याचा सोहळा पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा अत्यंत व्यापक आणि भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा प्रसंग होता. राज्याभिषेकावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती हे पद धारण केले. छत्रपती म्हणजे सार्वभौम आणि सर्वेसर्वा. राज्याच्या कारभारासाठी अष्टप्रधान मंडळाची निर्मिती केली आणि राज्याचा कारभार आणि पदे वाटून देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी महाराणी म्हणून सोयराबाई आणि युवराज म्हणून छत्रपती संभाजीराजे महाराजांचाही अभिषेक करण्यात आला.
तर मित्रांनो बघू शकता आपल्याला गडावर येताना काय काय भेटतंय. ओ आर एस, पाण्याची बॉटल, आपल्याला थकवा लागून म्हणून त्यासाठी एवढी इथपर्यंत आपली काय म्हणतात जिम्मेदारी घेतली शिवभक्तांनी शिवभक्तांनी हे बघू शकता.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेकाची तयारी कितीतरी महिने आधी सुरू झाली होती. राज्याभिषेकासाठी निश्चित अशी कोणती परंपरा नव्हती. प्राचीन परंपरा आणि राजनीतीवरील ग्रंथातून काही विद्वानांनी
झालं मित्रांनो, थोडंच थोड्यामध्ये राहिले आता पोचलो वरी.
प्रथा परंपरांचा अभ्यास केला. शिवराज्याभिषेकासाठी देशातील कानाकोपऱ्यातून ब्राह्मणांना आमंत्रण देण्यात आले होते.
पूर्ण अशा इतर गडांच्या कशा असं प- पायऱ्या वगैरे त- व्यवस्थित नसतील नसतात, अ, तुटलेल्या वगैरे असतात, तशा रायगडाच्या नाहीत. रायगडच्या पायऱ्या एकदम व्यवस्थित आहेत, तुम्ही नीट जाऊ शकता आरामात.
लोक मिळून जवळपास लाखभर लोक रायगड या ठिकाणी जमा झाले होते. चार महिन्यांसाठी त्यांची राहण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. रोज त्यांना मिष्ठान्नाचे जेवण असे. सरदार राज्यातील श्रीमंत गणमान्य व्यक्ती, दुसऱ्या राज्यांचे प्रतिनिधी, विदेशी व्यापारी आणि सामान्य जनता असे सर्वच या सोहळ्याला उपस्थित झाले होते.
बोल ना. छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रत्येक दिवशी एका धार्मिक विधीत आणि संस्कारात छत्रपती शिवाजी महाराज घडून गेले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम आपली आई जिजाबाईंना नमस्कार केला, त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर महाराजांनी विविध मंदिरात जाऊन देवदर्शन केले, पूजा केली आणि ते रायगडाला बारा मे सोळाशे चौऱ्याहत्तराला परत आले. तुळजापूरला भवानी मातेच्या दर्शनासाठी त्यांना जाणे शक्य नव्हते, म्हणून चार दिवसांनी ते प्रतापगडवरील प्रतिष्ठापना केलेल्या भवानी माता देवीच्या दर्शनासाठी गेले. त्यावेळी सव्वा मण सोन्याची छत्री भवानी मातेस अर्पण केली. एकवीस मेला पुन्हा रायगडावर ते धार्मिक विधीत गुंतून गेले. महाराजांनी अठ्ठावीस मेला प्रायश्चित्त केले, जानवे परिधान केले. दुसऱ्या दिवशी दोन राण्यांबरोबर पुन्हा विवाह विधी केला. त्यावेळी गागाभट्टांना सात हजार होन तर इतर सर्व ब्राह्मणांना मिळून सतरा हजार होन दक्षिणा दिली. दुसऱ्या दिवशी महाराजांची सोने, चांदी, तांबे, जस्त, कथील, शिसे आणि लोखंड अशा सात धातूंनी वेगवेगळी तुला झाली. याशिवाय वस्त्र, कापूर, मीठ, खिळे, मसाले, लोणी, गुळ, फळे इत्यादींच्या तुला झाल्या. सहा जून एक हजार सहाशे चौऱ्याहत्तराला राज्याभिषेक झाला. या दिवशी पहाटे उठून मंत्रोच्चार आणि संस्काराबरोबर आंघोळ करून कुलदैवतेला स्मरून राज्याभिषेक सुरू झाला. गागाभट्ट आणि इतर ब्राह्मणांना यावेळीही आभूषणे आणि वस्त्रे भेट देण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी शुभ्र वस्त्र परिधान केले होते.
गळ्यात फुलांच्या माळा घातलेल्या होत्या. राज्याभिषेकात राजाचा अभिषेक आणि डोक्यावर छत्र धरणे हे दोन प्रमुख विधी होते. दोन फूट लांब दोन फूट रुंद अशा सोन्याने मढवलेल्या मंचावर छत्रपती शिवाजी महाराज बसले. शेजारी उपरण्याला साडीचे टोक बांधलेली सोयराबाई दुसऱ्या मंचावर, तर बालसंभाजीराजे थोडेसे मागे बसले होते. अष्टप्रधानांतील आठ प्रधान गंगेसारख्या विविध नद्यातून आणलेले पाण्याचे जलकुंभ घेऊन उभे होते. त्यानंतर ते जलकुंभांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर अभिषेक केला. त्यावेळी
तर मित्रांनो, आपण आलो आता, थोडंच राहिले, महाद्वारापाशी आलो आपण. एक पाच दहा मिनिटात पोहोचलो आपण.
मंत्रोच्चारण आणि आसमंतात विविध सुरवाद्य निनादत होते. सोळा सुवासिनींनी पंचारती ओवाळली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल रंगाचे वस्त्र परिधान केले. जडजवाहीर अलंकार परिधान केले. गळ्यात फुलांचे हार घातले. एक राज मुकुट घातला. आपल्या ढाल, तलवार आणि धनुष्यबाणाची पूजा केली. मुहूर्ताच्या वेळी राजसिंहासनाच्या दालनात प्रवेश केला. राज्याभिषेकाचे दालन हिंदू परंपरेनुसार बत्तीस शकून चिन्हांनी सजवलेले होते. सभासद बखर म्हणते त्याप्रमाणे बत्तीस मण सोन्याचे भव्य सिंहासन होते. छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावर आरूढ झाले. सोळा सवाष्णींनी त्यांना ओवाळले. ब्राह्मणांनी मोठ्या स्वरात मंत्रांचे उच्चारण केले. प्रजेनी महाराजांना आशीर्वाद दिला. शिवराज की जय, शिवराज की जयच्या घोषणा दिल्या गेल्या. सोन्या चांदीची फुले उधळली गेली. विविध तालवाद्य सूरवाद्यांच्या जयघोषात आसमंत भरून गेले. ठरल्याप्रमाणे प्रत्येक गडावरून तोफा डागल्या गेल्या. मुख्य पुरोहित गागाभट्टांनी पुढे येऊन राजांच्या डोक्यावर मोत्याची झालर ठेवत शिवछत्रपती म्हणून उच्चार केला. राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जनांना खूप धन भेट म्हणून दिले. त्यांनी एकूण सोळा प्रकारचे महादान केले. त्यानंतर विविध मंत्रिगणांनी सिंहासनापुढे जाऊन राजांना अभिवादन केले. छत्रपतींनी त्यांना या प्रसंगी विविध पदे, नियुक्तिपत्रे, धन, घोडे, हत्ती, रत्ने, वस्त्रे, शस्त्रे दान केली. हे सर्व सकाळी आठ वाजेपर्यंत संपले.
समारंभ संपल्यावर छत्रपती शिवाजी महाराज पहिल्यांदा एका देखण्या घोड्यावर स्वार होऊन जगदीश्वराच्या मंदिराकडे गेले. तिकडून हत्तीवर स्वार होऊन त्यांची मिरवणूक रायगडावर निघाली. इतर दोन हत्तींवर जरीपटका आणि भगवा झेंडे घेऊन सैन्याचे प्रतिनिधी होते. सोबत अष्टप्रधान आणि इतर सैन्य होते.
तर मित्रांनो, आपण आता रायगडच्या होय अर्ध्यापर्यंत आलोय आणि आपल्याला दोन मित्र गावलेत आपल्या इथे.
रायगडावर ही मिरवणूक जात असताना सामान्य जनांनी फुले, चुरमुर उधळले, दिवे ओवाळले.
तुमचं नाव ऋषभ आणि आकाश, हे सोने संभाजीनगरचे आहेत.
रायगडावरील विविध मंदिरांचे दर्शन घेऊन महाराज महालात परतले.
हे बी आज महाराजांच्या राजाभिषेकासाठी इथं आले.
मित्रांनो, गडावर पाहण्याची ठिकाणे म्हणजे हत्ती तलाव. महादरवाजातून थोडे पुढे आल्यावर जो तलाव दिसतो तो हत्ती तलाव. गजशाळेतून येणाऱ्या हत्तींच्या स्नानासाठी आणि पिण्यासाठी या तलावाचा उपयोग होत होता. सतरा शिरकाई देऊळ. महाराजांचा पुतळ्याचा डाव्या बाजूस जे छोटे देऊळ दिसते ते शिरकाईचे देऊळ. शिरकाई ही गडावरील मुख्य देवता. शिर्के पाचव्या शतकापासून रायगडाचे स्वामी होते. याची आठवण देणारी गडस्वामिनी शिरकाई हिचे मंदिर गडावर आहे. समोर जी मोकळी जागा दिसते तो होळीचा माळ, तेथेच आता शिवछत्रपतींचा भव्य पुतळा बसवलेला आहे. पुतळ्यासमोर जे दोन रांगांमध्ये भव्य अवशेष दिसतात तीच शिवाजी.
तर मित्रांनो, आपण आता भवानीच्या भवानीच्या माळावर आहे आणि आपल्याला दोन मित्र भेटलेत आणि हे भाई
भवानीच्या माळावर आहेत आम्ही. गणेश मुळे बीडचा.
कुठला? कोथरूडचा. हा, कोथरूडचा आहे आणि बीडचा आहे. तर भाई लोक आपल्याला आपले चॅनल सबस्क्राईब करणार आहेत, बघून घ्या.
नक्की वाढवू, नक्की. भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी.
तर मित्रांनो बघू शकता आपण शिर देवीच्या माळाच्या माळाच्या बॅक साईडला आलो आणि इकडून आपल्याला काय काय दिसतं बघा तुम्ही. त्या साईडला त्या साईडला आपलं रायरेश्वराचं मंदिर दिसतंय.
अठरा जगदीश्वर मंदिर बाजारपेठेचा खालचा बाजूस पूर्वेकडील उतारावर ब्राह्मणवस्ती, ब्राह्मणतळे वगैरे अवशेष दिसतात.
हे मंदिर सारखं दिसतंय तिकडे रायरेश्वर
तेथूनच समोर जे भव्य मंदिर दिसते तेच महादेवाचे म्हणजे जगदीश्वराचे मंदिर. मंदिरास भव्य प्रवेशद्वार दिसते तोच हा नगारखाना. हे बालेकिल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे. नगारखान्यातून पायऱ्या चढून वर गेले की माणूस किल्ल्यावरील सर्वाधिक उंचीवर असतो.
गजपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान चतुर अष्टप्रधान उद्देश न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीरज श्री राजा शिवछत्रपती महाराजांचा, श्री राजा शिवछत्रपती महाराजांचा, श्री राजा शिवछत्रपती महाराजांचा.
बघू शकता मित्रांनो, राजवाड्याचे अवशेष वगैरे आहे तिकडं.
तर तुम्ही बघू शकता की धान्य कोठार आहे.
तर मित्रांनो, आमचा प्लॅनिंग चालू आहे इथं राहायचा, पण पावसामुळे आम्ही काय राहू शकणार नाही.
मग काय करतो, तो म्हणले आम्ही आज इथंच राहणार आहे, पण अजून काय फिक्स नाही आमचं.
मग तुलाच येते ते करतं, मला बोलताच येत नाही. असं काय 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 काय
तर आम्ही करतोय प्लॅन, काय करायचं पुढं नक्की काय करायचं ते करतोय प्लॅन. आम्ही बघू सोय झाली की मग.
नक्की कमेंट मध्ये सांगा म्हणणार होता.
आम्ही काय सोय होते ते बघतोय आणि आज गेलो तर जाणार नाही, मग इथं थांबणार.
न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र प्रारंगत प्रौढ प्रताप पुरंदर राजनीती धुरंधर सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय भवानी, जय शिवाजी। क्षत्रिय कुलावतंस महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपन्न शास्त्रवीर मुघल संहारक रणमर्द विद्वान छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय। धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय। नमः पार्वती पते, हर हर महादेव, हर हर महादेव।
तर मित्रांनो बघू शकता आपण आत्ता बाजारपेठेमध्ये आहे रायगडच्या. तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बाजार व्यापार चालायचा. आणि मित्रांनो आप आपला झाला वेळ, तर आपण आपला व्हिडिओ इथंच थांबवत आहे. म्हणजे थांबवत आहे म्हणजे अजून हे कन्फर्म नाही आहे,
राजेश्वरच्या मंदिरात जाणे कॅन्सल केलेलं आहे.
वातावरण मग जरा खराब होतं आहे, त्यामुळे आपल्याला निघावं लागेल. आणि आप म्हणून आपला व्हिडिओ आपण इथं थांबवतो आहे. तर आम्ही जितका बी व्हिडिओ बनवला आहे का कसा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आणि <clears throat> आपला व्हिडिओ होईल तेवढा होईल तेवढा जिथं होईल तेवढा तेवढा सगळीकडे शेअर करा आणि तुमच्या महत्त्वाच्या कमेंट आपल्या चॅनलकडे नक्की द्या. Thank you. आणि आपल्यासोबत होते आज आदी शितोळे, हे बघू शकता, यांनी लय वैताग दिला आज आम्हाला. आणि हे होते आमचे आजू आजय अजय क्षीरसागर, तुम्ही बघू शकता. हे थांबा, तुम्ही याला आपल्यासोबत जेनित वॉटरफॉलच्या
वैताग देणे ही आमची परंपरा आहे,
भरपूर व्हिडिओ मध्ये पाहिलं बी असतात.
इथं बघितलं असेल, जेनित वॉटरफॉलला बघितलं असेल. अजून कुठं आलता रे तू?
मी बरेच ठिकाणी तुझ्यासोबत आलेलो होतो.
बऱ्याच ठिकाणी आलता आम्हासोबत, असं बऱ्याच ठिकाणचं नाव आहे ते, <laughs> तिथं आलता.
पण त्याचा निकनेम आजो आहे.
तर तुम्ही तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कसा वाटला
<laughs>
लय असं सपके देतात.
ते सांगा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि होईल तेवढं.
चला तिथं जे पळा.
Thank you.